सुप्रभात मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत आजोबा गड करण्यासाठी आणि आता आपल्याबरोबर आहे संतोष आणि माझा मित्र केतन. खूप दिवसानंतर आले आहे ट्रेकसाठी. तर हा आजोबा गड आहे शहापूर तालुक्यात. तुम्ही गुगलवरती सर्च करू शकता आजोबा फोर्ट म्हणून. आजोबाच्या पायथ्यापर्यंत असा मागे मस्त असा रस्ता पण झालेला आहे, चांगला आहे रस्ता, तुम्ही येऊ शकता. तर आता आपण बघूया पुढे आपल्याला काय काय बघायला भेटते या आजोबा गडच्या ट्रेकमध्ये. तर चला भेटूया. मित्रांनो, तुम्ही बघतायत घनदाट असं हे जंगल आणि या जंगलात जाणारे हा रस्ता. आपण चाललो आहेत आजोबा गडसाठी. गाडी पा खाली पार्क केली आपण. असं वरती पण येऊ शकते गाडी, पण आपण तो रिस्क घेतली नाही. थोडा आता जाऊन बघूया पुढे. तर मित्रांनो, तुम्ही बघतायत सीतामाईच्या पवित्र हाताकडे जाणारा हा रस्त्याचा मार्गदर्शक आणि आपण चाललो आता त्याच रस्त्याला. आणि हे गडाचे मार्गदर्शक चिन्ह असे दाखवलेत. शिवाज्ञा ट्रेकर्स, शिवाज्ञा ट्रेकर्स यांनी लावलेले आहेत जागोजागी. ओके, तर मित्रांनो, आपण आलो सीतामाई यांच्या हाताचा निशाण बघायला. तुम्ही बघताय त्या दगडावरती हा हाताचा निशाण सीतामाई यांचा. मित्रांनो, आपण आता आश्रमाजवळ आलेलो आहेत, आजोबा गडाजवळ आजोबा पर्वताचा हा सूचना सूचना फलक आपण बघतायत. आणि हे आपल्या समोर दिसतं आहे या मस्त अशा अमराईत आणि जंगलाच्या मध्यमध्ये असं असलेलं हे आश्रम. आपण आता आलेलो आहे या आश्रमाजवळ. एक एक गोष्टी बघू आपण काय काय आहेत. या इथे काहीतरी आहे ते बघून येऊ आपण. काही कबर कसली इथे, कसली कबर आली.
आयलं इथे. हो श्री हनुमान, जय श्री हनुमान. अरे हे का असं दिलं? हे हनुमानाचं फोटो काय माहिती काय आहे, काय माहित नाही पण. तर मित्रांनो तुम्ही बघतायत हा आश्रमाचा परिसर अति सुंदर असा. आपण आलेलो आहेत आजोबा गडावरील या सीतामाईच्या आश्रमामध्ये. वटवृक्ष तुम्ही बघताय समोर, हा आहे वटवृक्ष उंच असा.
चल इकडे जाऊन कुंड बघून येऊ.
हा चला,
कुंड बघून मग असं आपल्या इकडे जायचं. असं माझा कुंड बघ.
तर आता आपण सीतामाईंचे नाणी म्हणजे कुंडाकडे जाऊन त्याचं हे बघून येऊया. चला, तर हा आहे रस्ता सीतामाईच्या नाणी म्हणजे कुंडाकडे जाण्याचा रस्ता.
नाही नाही, कुंड म्हणजे तिथे ती आंघोळ वगैरे करायची ना.
गरम पाण्याचं कुंड आहे.
हो, ते वजेश्वरीला गेलेला तू काल का?
नाही नाही वज्रेश्वरीला नाही, पालीला.
नाही नाही, पाहिलं पालीला गाव.
ते व्हिडिओ टाकलेला तो
पाली पालीच आहे.
पालीच आहे काय?
हा आहे मित्रांनो कुंडाकडे जाण्याचा रस्ता. आहे मी बोलतो कोणतरी कॉल करेल, कोणतरी कॉल करेल, कोण नाही कॉल करत.
नाही नाही, मी मी इकडे कसं म्हणजे ते माझे मिसेस आहे ना, ते जातात, त्याचा तिचा मामा राहतो लोणावळा, त्याचा ऍक्सिडेंट झालेला ना, मग त्याला बघायला तिकडे गेलेलो लोणावळ्याला.
हा हा ओ ओ कळालं.
मग आम्ही सकाळी लवकर निघालो.
हा तर मित्रांनो आपण आलेलो त्या कुंडाजवळ.
हा कुंड आहे.
हो, नाही नाही, हे प्यायचं पाणी कुंड आहे, खाण्याचं कुंड आहे.
पियाच्या पाण्याचं कुंड आहे मित्रांनो, बघा स्वच्छ पाणी आहे एकदम.
स्वच्छ पाणी आहे.
हा जुना आहे कुंड.
हम्म. पाणी घेऊ शकतो प्यायला पाहिजे.
अरे हा काय जाऊ शकतो.
हो, पाणी पाहिजे घेऊ शकतो प्यायला.
हो हो अरे हा एकदम स्वच्छ पाणी आहे ना, मासे त्याच्यामध्ये.
स्वच्छ पाणी. हो,
आणि हे पण टाकला, पाईप पण टाकलाय ना
ते वरती पाणी घ्यायला त्या लोकांना.
तर मित्रांनो तुम्ही बघतायत एक ते वरती पाण्याचं कुंड होतं आणि हे एक खाली अजून एक आंघोळीचं हे कुंड आहे बघा, गोमुखी याच्यातनं येते पाणी.
हे गार आहे बर्फासारखं. हे पाणी स्वच्छ असतं. हे पण पिऊ शकतो, असं काय नाही. हेच पाणी इकडे आलं.
तर मित्रांनो आता आपलं हे आंघोळीचं कुंड बघून झालं सीतामाईचं. आता आपण परत वरती आश्रमाकडे चाललोय.
मित्रांनो, तुम्ही बघतात आश्रमाच्या आवारातील या विरगळी आणि काही स्मारक हे मागे आहेत. विरगळी बघता तुम्ही, या आहेत विरगळ. तर मित्रांनो, आश्रमाच्या परिसरातील बालयोगी नागेंद्रनाथजी यांच्या समाधीचं हे बांधकाम चालू आहे, नूतनीकरण. तुम्ही बघतायत नूतनीकरण चालू आहे दगडाच्या बांधकामामध्ये. आपण जाऊन आतमध्ये बघूया कसं आहे. हे जुनंच बांधकाम दिसतं आपल्याला वरती बघताय तुम्ही, हे पूर्ण जुनं बांधकाम आहे. ओम नमः शिवाय. मित्रांनो, आता आपण धबधब्याकडे आणि लवकुश पाळण्याकडे जाणाऱ्या रस्त्याने चाललो आहेत त्या गोष्टी बघण्यासाठी. तर चला आता बघूया आपण लवकुश पाळणा आणि धबधबा. भेटू थोड्या वेळातच आपण लवकुश पाळण्याच्या इथं आणि जाता जाता काय काय आपल्या रस्त्यात दिसतंय तेही मी थोडंसं चित्रीकरण करत राहील. हे बघा इथं लिहिले लवकुश यांच्या पाळण्याकडे जाणारा रस्ता आणि सीतामाई पाळण्याकडे जाणारा रस्ता आहे. हा काठी घ्यायला पाहिजे का रे? मित्रांनो, जवळपास आलोय आपण वरती, वरच्या साईडला. ते बघतायत हा असा हा नजारा आणि हा आपण क खाली क्रॉस करून आलो. चल केतन, हा आमचा slow and steady buddy coming up.
कुठे ना हा नव्हता आला. नाही नाही मित्रांनो थांब रे, आपल्याला आहे बघा आता आपण आलेलो आहेत सीतामाईच्या पाळण्याजवळ. हे बघा रस्ते, शिड्या, आणि आता हे वरती चढून आपल्या वया साईडला वरती जायचं आहे. तर जरा चला बघूया जाऊन, तोपर्यंत या साईडला एक चक्कर मारून येऊ. हो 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 बघ, ओ ईशा, हा काय हवा आली, वा वा वा.
हा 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 बरोबर बरोबर.
हा बघा मित्रांनो, सीतामाईचा पाळणा बोलतात तो लवकुश यांचा. आणि ही वरती, अरे माणसं आहेत वरती आहेत. पण आता एक छोटंसं पाण्याचं टाकं जे या सीतामाई गड याच्या बाजूलाच आहे. अय्यो अय्यो ओ हा, हे बघा वरतीच आहे, इथून असं चढायचं आहे. हा हे बघ, ए इथं हात पकडायला आहे, हे बघ मी हात टाकलाय. हा बघा आलो आपण वरती. दोन पाण्याचे टाके आहेत छोटेसे, पण आता ते बुजलेले आहेत. एका पाण्यात याच्यात टाकत छोटं थोडंसं पाणी आहे, थोडंसं आहे. तर असे आलेले आहेत त्यांचे मित्र.
ते साफ करायला पाहिजे.
तर मित्रांनो आता आम्ही बघायला चाललो आहेत पाळणा. बघतात मित्र आपले चाललेत वरती चढत चढत. हो हो असे स्टेप आहे ना. बघा मित्रांनो स्टेप कसे आहेत, भन्नाट असे छोटे छोटे स्टेप्स आहेत.
हा मग
थांब केतन बाजू, केतन बाजू.
काय करणार मग?
काय सोर्स नाही ना इथं अजिबात, काही सोर्स नाही ना.
पाणी आहे ना बाजूला तिकडे तिथे.
नाही ना, म्हणजे खायचा प्यायचा कसं काय?
तर तुम्ही बघतायत पाळणा, लवकुश यांचा पाळणा. या ठिकाणी कोणीही असं वास्तव्य करू शकतं, त्यासाठीच असा कदाचित देवसुद्धा अशा ठिकाणीच वास्तव्याला येत असतील. तुम्ही बघतायत गुफा कशी आहे. मित्रांनो तुम्ही बघतायत लवकुश यांच्या पादुका पाळण्यामध्ये या ठेवल्यात. जुना पाळणा काढून हा नवीन पाळणा त्यांनी बसवला आहे. हा जुना पाळणा तुम्ही बघतायत कोपऱ्यामध्ये ठेवलेला आहे. पण तो जुना पाळणा पण कोणीतरी बांधलेलाच आहे. हो मी आता तर मित्रांनो अजून एक या गडावरती आपल्याला दिसतं पाण्याचं टाके सुकलेलं आहे.
तिथे पाणी असतं पावसाचं, खूप पाणी असतं.
पावसात तर खूप पाणी असणार आहे इथे, ते तर तसं वाटतंच आहे. पण बघतात एक ग्रुप आलाय रॅपलिंगचा इथे. ओ हे बघ, हे खालती काचेची गप्पा आहे बाटली. तुमचा कुठला ग्रुप? भांडूप. हे या साईडने रस्ता आहे, बघूया.
आरामात जा हा. कुठे रेलिंग नाही.
तर मित्रांनो आम्ही आलो आहेत या डोंगराच्या कडेला, कठाड्याला. तुम्ही बघतायत हा लास्ट आहे.
हा
भीती वाटते का पहिल्यांदाच करतो?
आणि आता आम्ही या इथेच बसलोय थोडा वेळ,
हा, भीती वाटते.
पण ते ते असतात ना आपल्या मागे.
मग इथून आम्ही निघणार नंतर.
अरे पुढे ते बांधतात आपल्याला.
आणि आम्ही पुढचा ट्रेक करणार होतो, पण तिथं सांगितलं की तो ट्रेक आहे दीड दिवसाचा, एक दोन दिवस लागणार, म्हणून तो आम्ही कॅन्सल केला आहे या डोंगराच्या वरती जाण्याचा, माथ्याचा.
हवेत जात असताना रे गाल टाकते. अरे मी रिंगणाला जरा माझे जरा रिंगणाला आणि उतरतो म्हणजे तुम्ही कसे चढा आता जोरात दोन दिवस असं एवढं हवेत जाताना एवढं.
बोला, हा आमचा गाईड आहे केतन सारथी.
चला चल चल. तर मित्रांनो तुम्ही बघतायत हा पॅच कसा आहे. थोडा पाय स्लिप झाला तर खालच्या दरीमध्येच डायरेक्ट. तर सांभाळून चालण्याची ही कला आपण अशाच ठिकाणी अनुभवतो, त्यामुळे आपण असे ट्रेक थोडे साहसी म्हणून घेतो.
मित्रांनो, आमचा हा सीतामाईचा पाळणा आणि लवकुश यांचा पाळणा आहे बघून, म्हणजे सीतामाईचा लवकुश यांचा पाळण्याचं हे बघून झालेलं आहे. खूप छोटा ट्रेक आहे. आणि मित्र काही जण म्हणतात या वरच्या गडाला जायचं असेल तर दोन दिवसाचा ट्रेक आहे पूर्ण. तुम्ही बघतात, हां, हा जो कडा आहे ना, या कड्याच्या साईड साईडने जायचं वरती वरती असं आणि मागे फिरून, तर त्याला आठ तास एका गावाला पोचायला लागतात. तर तो आपण रेंज ट्रेक कधीतरी नंतर करू, दोन दिवसाचा आहे तो ट्रेक. तर असं ठरलं आहे की आता कधीतरी नंतर करू इन फ्युचर. तर तेव्हा तो झाला की आपण मग येऊ तेव्हा बघायला परत. मित्रांनो, दुपारचे साडेबारा झालेत आणि आमचा हा आजोबा गड करून झालेला आहे. आजोबा गडमध्ये आम्हाला सीतामाई असं आश्रम दिसले त्यांचं आणि सीता लवकुश, हां वाल्मिकी आश्रम, सॉरी वाल्मिकी आश्रम भेटले दिसलं आहे आपल्याला, बघितलं आपण.
वाल्मिकी आश्रम, वाल्मिकी आश्रम.
आणि वाल्मिकी आश्रमाबरोबर आपण बघितलं आहे लवकुश यांचा पाळणा, सीतामाई यांचं स्नानकुंड आणि त्यांचा एक हाताचा पंजा असलेला दगडा दगडावरचा पंजा असलेला तो आपण निशाण बघितलं आहे. आणि वरती थोडंसं आपण फेरफटका मारून आलेलो आहे. जास्त वेळ लागत नाही, अर्धा पाऊण तासाचा ट्रेक आहे. कंटिन्यू करत राहिला मस्तपैकी चढ चढून गेला तर. त्यामुळे तुम्ही हा येऊन पावसाळ्यात नक्की करा, चांगला आहे. पावसाळ्यात बघण्यासारखं आहे. बघू शकता तुम्ही मागे हे जंगल जे खूपच पावसाळ्यात अतिश रम्य दिसत असेल. आता थोडा उन्हाळा आहे म्हणून असं दिसतंय सर, पण तुम्ही नक्की या पावसाळ्यात. पार्किंगची जागा वरती आहे अजून एक, आम्ही खाली पार्किंग केली आहे. तर आता आम्ही आमच्या गाड्या घेऊन परत दुसरीकडे जाण्याचा प्रयत्न करणार आहेत. आजच्या दिवसाचा दुसरा ट्रेक ट्राय करतोय. चला भेटूया तोपर्यंत. जय शिवराय.